Welcome to MAHASPARDHA. मित्र हो, तुम्ही आता टायपिंग प्रॅक्टिस करत आहात आणि तुमचं स्पीड आता तीस शब्द प्रति मिनिट किंवा चाळीस शब्द प्रति मिनिट यापेक्षा जास्त असू शकतं. काही उमेदवारांचं पन्नास साठ पण आहे, पण प्रत्यक्ष तेवढं Typing Speed हे कामावर आल्यानंतर प्रत्यक्ष ज्यावेळेस शासकीय सेवेचं काम करायचं आहे त्यावेळेस तेवढी रिक्वायरमेंट असते का? तर अशी काही कोणती रिक्वायरमेंट नसते. मग तिथं काम कशा पद्धतीनं चालतं किंवा तुम्हाला त्या कम्प्युटर मधलं काही गोष्टी, बेसिक गोष्टी येणं गरजेचं आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण तुम्ही आता दोन हजार किंवा अडीच हजार की स्ट्रोक एवढे तुम्ही टाईप करत आहात म्हणजे तुमचं स्पीड सुद्धा खूप चांगलं आहे, परंतु प्रत्यक्ष काम करत असताना तेवढ्या स्पीडनं कोणतेच काम करायचं नसतं तुम्हाला, कारण तुम्ही काय तिथं स्पीड पॅसेज टाईप करायसाठी आलेला नसता. म्हणजे कसं की आता समजून चला एखादं पत्र आहे, ते एखाद्या सामान्य नागरिकानं पाठवलेलं आहे एखाद्या जिल्हाधिकारी कार्यालयाला आणि त्याची संबंधित एखाद्या विषयाबद्दलची माहिती त्याला जाणून घ्यायची आहे, तक्रार अर्ज आहे किंवा निवेदन आहे, तर त्या अनुषंगानं तुम्हाला एखादं पत्र तयार करायचं असेल, कोणाला इन्स्ट्रक्शन द्यायचे असतील किंवा त्या व्यक्तीला परत तसे माहिती कळवायची असेल किंवा तुम्हाला टिप्पणी लिहून पुढच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना ते फाईल तयार करायची असेल, तर तुम्ही ते आलेलं जे पत्र आहे ते आहे असं स्पीड पॅसेज लावून टाईप करू करून चालत नाही, तर तुम्हाला त्यातनं क्रक्स तयार करावा लागतो. त्यामुळं क्रक्स तयार करायचा याचा अर्थ तुम्हाला तो त्याने विषय काय दिला आहे, त्याची मूळ मागणी काय आहे आणि त्याला अपेक्षित काय आहे आणि यासाठी काय रिलेटिव्ह डॉक्युमेंट आहेत का, जसं की काही कायदे नियम किंवा एखादी तक्रार केली असेल तर त्याच्यावर कोणत्या कायद्यानं गुन्हा दाखल करणं असेल किंवा किंवा इतर शासन निर्णय असतील त्याचा आधार घेऊन त्याला माहिती पोहोचवणं असेल किंवा त्या फाईलमध्ये पुटअप करणं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्या त्या व्यक्तीनं दिलेलं निवेदन अर्ज यामध्ये सगळं आहे का नाही, तर तुम्हाला ते कंपाईल करून तुम्हाला त्या टिप्पणीमध्ये सादर करावं लाग-, लागत असतं. याचा अर्थ तुम्हाला वेगवेगळे डॉक्युमेंट हाताळावे लागणार आहेत, त्यामध्ये टेबल्स आले किंवा तुमचे जी आर आले किंवा काही पत्र असतील किंवा खूप सारी वेगवेगळी अधिनियमाची पुस्तकं सुद्धा असू शकतात. ह्या सगळ्या गोष्टी आहेत किंवा काही गोष्टी तुम्हाला मनानं सुद्धा टाईप कराव्या लागतात, म्हणजे तुमचं जे वर्डिंग आहे, शब्दरचना आहे ते तुम्ही स्वतःहून तयार करावं लागतं. मग ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला टायपिंग स्पीडची गरज आहे का तेवढी? नाही. तर तुम्हाला ते अचूक पद्धतीनं शंभर टक्के अचूक कोणतीही एरर न राहता टाईप करता आलं म्हणजे झालं. पण असं पण नको की दिवसभरात तुम्ही एकच टायपिंग पेज टाईप करताय, असंही नको. म्हणूनच Typing Speed पण रिक्वायर्ड आहे, पण एवढंही नको की जेवढं तीस चाळीस शब्द प्रति मिनिट दिलेला आहे तेवढं. तर ज्यावेळेस तुम्हाला प्रत्यक्ष कामावर येऊन काम करावं लागतं त्यावेळेस तुम्हाला काही बेसिक गोष्टी आल्याच पाहिजेत आणि त्या आता इसेन्शियल आहेत, कारण आता हे आधुनिक कम्प्युटरचं युग आहे. तुम्ही जरी मोबाईलमध्ये एडिटिंगमध्ये व्हिडिओ, इंस्टाग्राम किंवा ह्याच्यावरचे जरी माहीर असला तरी तुम्हाला कम्प्युटरच्या एम एस वर्ड असेल किंवा एम एस एक्सेल असेल, पॉवर पॉईंट असेल किंवा वेगवेगळ्या शासनाच्या वेबसाईट हाताळणं असतील, ह्या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. त्यातल्या बेसिक काही गोष्टी असतात त्या मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आता तुम्हाला असं म्हणाल तुम्ही की ह्या गोष्टी आताच आम्हाला शिकून काय उपयोग आहे, पण तुम्ही प्राथमिक आता तुम्ही टायपिंग स्पीडवर कॉन्सन्ट्रेशन करणं गरजेचं आहे. तुम्हाला जर ज्यावेळेस टायपिंग मधून बोर होतं किंवा तुम्ही इतर वेळेत असे व्हिडिओ बघितले तर अत्युत्तम आहे. अदरवाईज तुम्ही म्हणाल की Typing Speed माझं नाही, मी हे व्हिडिओ बघतोय, तर जरूर तुम्ही स्किप करा. परंतु जर तुम्हाला प्रशासनात येऊन काही गोष्टी आताच माहीत करून घ्यायच्या असतील आणि त्यामुळे जर तुम्हाला स्फूर्ती मिळणार असेल किंवा तुमचं जर Typing Speed वाढणार असेल यामुळं, कारण कोणत्या गोष्टीतून मोटिवेशन मिळेल किंवा स्फूर्ती मिळेल सांगता येत नसतं, त्यामुळं ह्या गोष्टी आवर्जून करा की आपल्याला नको आहेत त्या गोष्टी जरूर स्किप करा, आवश्यक आहेत त्या गोष्टी नक्की आवर्जून त्या पहा. आणि या व्हिडिओमध्ये आपण हे सांगणार आहे की तुम्हाला काय आलं पाहिजे, कोणत्या गोष्टी कशा पद्धतीनं वर्किंग मध्ये तुम्हाला ते इम्प्लिमेंट करायचं असतं किंवा कोणतं काम तुम्हाला करावं लागतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या काय अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा आणि आपल्या व्हिडिओला लाईक जरूर करा. जर आवडला तर नक्की लाईक करा. MAHASPARDHA युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे आपण वेगवेगळी जी कामं आहेत किंवा प्रमोशन किंवा जसं म्हणलं की पसंतीक्रम निवडायचे असतील प्राधिकरण, त्या सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे, जेणेकरून तुमचा व्हिडिओ मिस होऊ नये, तुम्हाला अचूक माहिती मिळावी. ज्यावेळेस तुमची नियुक्ती होते संबंधित एखाद्या कार्यालयात, त्यावेळेस तुम्हाला वेगवेगळी कामं हाताळावी लागतात. त्यातली काही कामं ही कम्प्युटरवरच प्रॉपर करावी लागतात, काही रजिस्टर असतात. पण आता आधुनिक काळामध्ये रजिस्टरचं प्रमाण कमी झालेलं आहे, पण काही ठिकाणी ते रजिस्टर मॅन्युअली मेंटेन करावी लागतात. पण ज्यावेळेस तुम्ही ऑफिसमध्ये येता त्यावेळेस बरेचशी गोष्टी असतात, जसं की एखादं पत्र टाईप करणं आहे, मग ते एम एस वर्ड मध्ये तुम्हाला टाईप करावं लागतं, एम एस वर्ड मध्ये टाईप करावं लागतं. मग त्या पत्राचा फॉर्मॅट असेल, सपोज असं तुमचं ए फोर साईज पेपर आहे आणि ए फोर साईज पेपरवर पत्राचा नमुना कसा असतो, जसं की इथं तुम्ही प्रति वगैरे लिहिता, तुमचा विषय असतो, संदर्भ असतो, तुम्ही इथं महोदय लिहिता, महोदया लिहिता आणि तुम्ही पॅसेज तुमचा पॅराग्राफ सुरू करता. इकडं तुमचं आपला आपली असतं आणि इकडं तुम्ही प्रत म्हणून लिहिता किंवा इतर गोष्टी इथं लिहिलेल्या असतात आणि तुमचा कार्यालयाचा इथं पत्ता वगैरे असतो. अशा पद्धतीने हे एक जनरली पत्राचा फॉर्मॅट असतो. परंतु हे पत्र म्हणजे कसंही ओबडधोबड टाईप करून चालेल का, कारण त्याला एक फॉर्मॅटिंग आहे, मग ते फॉर्मॅटिंग तुम्हाला जमलं पाहिजे. जसं की कर्सर आहे, तुमचा माऊस आहे, इथं वन टू थ्री असं इंच सेंटीमीटर मध्ये ज्या मार्जिन असतात उभ्या पद्धतीनं आणि आडव्या असतात, जे तुम्हाला एम एस वर्ड मध्ये गेल्यानंतर वेगवेगळे टॅब असतात, तिथं व्ह्यू मध्ये तुम्हाला ह्या गोष्टी मिळून जातील. मग ती तुम्हाला रुरल आहे ते माऊसच्या हिशोबानं तुम्हाला ऍडजस्ट करता आली पाहिजे, नंतर टॅब वगैरे देता आले पाहिजेत. इकडली जी मार्जिन आहे, या बाजूची मार्जिन आहे आणि खालची मार्जिन आणि वरची मार्जिन, या चौकोनात हे तुम्हाला इथून एवढ्या एरियामध्ये तुम्हाला त्या गोष्टी बसवता आल्या पाहिजेत.
मग त्यासाठी ज्या सेटिंग असतात वेगवेगळ्या त्या तुम्हाला करता आल्या पाहिजे. मग हे तुम्ही हळूहळू शिकू शकता. त्याचबरोबर एम एस वर्ड शिवाय तुम्हाला तुम्हाला आज थोडक्यात सांगणार आहे की वर्ड मध्ये कशा पद्धतीनं काम होऊ शकतं किंवा एक्सेल मध्ये आणि पॉवर पॉईंट मध्ये. कारण पॉवर पॉईंट ज्यावेळेस प्रेझेंटेशन असतं, तुम्हाला एखादी मीटिंग अरेंज करायची आहे आणि त्याला प्रेझेंटेशन द्यायचं आहे, जसं की मंत्रालयातून एखादी मीटिंग अटेंड करायची जिल्हाधिकारी कार्यालयात सांगितलेली आहे किंवा एखादा विषय आहे आणि ती लाईव्ह कॉन्फरन्सवरनं पीसीद्वारे कलेक्टरला एखादे मिनिस्टर आहेत किंवा सेक्रेटरी आहेत ते जॉईन होणार असतील, त्यावेळेस जे प्रेझेंटेशन एखादं शेअरिंग करायचं असेल त्यावेळेस ते कलेक्टर काही स्वतः प्रेझेंटेशन तयार करणार नाहीत, तर तो जो त्यांच्या हाताखालचा स्टाफ आहे तो प्रेझेंटेशन तयार करत असतो. त्यामध्ये त्यांना वाटेल तिथं ते कोणते मुद्दे घ्यायचे किंवा काय ते ठरवतील, परंतु जे फॉर्मॅटिंग असेल, जे टाईप करणं असेल किंवा त्याचे वेगवेगळे काय डायग्राम्स असतील किंवा ज्या चार्ट वगैरे असतील, अशा गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. मग वर्डमध्ये टाईप करत असताना तुम्हाला काही वेळेस टेबल पण इन्सर्ट करावं लागेल. जसं की आता एखादी तुमची एमपीएससीचा आता रिझल्ट बघतो आपण किंवा एमपीएससीचे वेगवेगळे पत्र बघतो, जाहिराती येतात, जाहिरातीमध्ये असे एखादे असे टेबल असतात, टेबलमध्ये इथं अनुक्रमणिका लिहिले असतं, अनुक्रमांक लिहिलेला असतो, इथं एखादी उमेदवाराचं नाव लिहिलेलं असतं किंवा इकडं दिनांक लिहिलेली असते आणि अशी वन बाय वन अशी वन टू थ्री अशी वेगवेगळी खूप मोठी लिस्ट पण असू शकते. सपोज तुम्हाला एखाद्या जिल्हाधिकारी कार्यालयांना निधी वितरण करायचं आहे आणि निधी वितरण करत असताना अशा एखाद्या वेगवेगळ्या कामांना निधी वितरण करायचं आहे, अनुक्रमांक इथं लिहिलेलं असतं, इथं लिहिलेलं असतो कामाचे स्वरूप आणि इथं रक्कम लिहिलेली असते. मग इथं कामाचं स्वरूप लिहिलेलं असतं की मंदिरासमोर पेवर ब्लॉक टाकणे आणि ह्याची किंमत लिहिलेली आहे दहा लक्ष रुपये. इथं लिहिलेलं असतंय की पानंद रस्ता, मग ह्याच्यासाठी लिहिलेलं असतं चोवीस लक्ष रुपये. इथे लिहिलेलं असतं पाण्याची टाक, इथे लिहिलेलं असतं दलित वस्ती सुधार कार्यक्रमाअंतर्गत काहीतरी दिवाबत्ती लावणे, मग इथं पंधरा लक्ष. असा एखादा फॉर्मॅट तयार करायचा असतो. म्हणजे असं वेगवेगळे काम असतं की जसं की पत्र तयार करणं, टिप्पणी तयार करणं, हे टेबल इन्सर्ट करणं किंवा इथं निधी वितरण करत असताना ही वेगवेगळे फॉर्मॅट्समध्ये हे सगळ्या गोष्टी करणं, हे वर्डच्या बाबतीत झालं. तसंच तुम्हाला एक्सेलच्या बाबतीत, मग आता एक्सेल तुमचं असं आहे, एक्सेल शीट तुम्ही बघितल्यानंतर सगळे असे सेल्स असतात, छोटे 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 सेल्स असतात सेल्स असतात आणि ह्या सेल्समध्ये आपण वेगवेगळी माहिती भरत असतो, वेगवेगळी माहिती भरत असतो. मग यामध्ये माहिती भरत असताना तुम्हाला समजा तुमच्या मार्क्सची जशी आपण बेरीज करतो किंवा प्रत्यक्ष काम करत असताना आता तुम्हाला एखादा डाटा आहे, स्टॅटिस्टिकल गोष्ट आहे, कारण असं असतं की तुम्ही तहसील कार्यालयात काम करताय पण जिल्हाधिकारी कार्यालयानं तुम्हाला एखादा निधी वितरित केलाय की तालुक्यातल्या गावांना दुष्काळ निधी वितरित केलाय, मग तो निधी गावनिहाय असेल, शेतकरी निहाय असेल किंवा इतर काही गोष्टी असतील तर त्याचं जे स्वरूप असेल ते स्टॅटिस्टिकल मध्ये डाटा असेल तर इथं समजा आकडे असतील पाच पॉईंट तेरा एकतीस आणि इथं ही रक्कम असेल रुपये कोटीत किंवा हजारात, लक्षात किंवा रुपयात असेल. मग ही ही रक्कम तीन पॉईंट तेरा असेल, पाच चार पॉईंट काय अठ्ठावन्न असेल, अशा वेगवेगळ्या अमाऊंट असतील आणि तुम्हाला त्याची बेरीज करायची. आता तुम्ही काही कॅल्क्युलेटर घेऊन किंवा मोबाईलमध्ये बेरीज करणार आहे का? नाही, तर तुम्हाला इथं फॉर्म्युला लावता आला पाहिजे समचा किंवा ॲटोसम तुम्हाला तिथंच एक्सेल मध्ये बाजूलाच असतं, नुसतं एक क्लिक केलं, सगळं सेल सिलेक्ट केल्या की ऑटोमॅटिक बेरीज होते. मग ही बेरीज झाली की ह्याची पण फॉर्म्युला लावायची गरज नाही, इथं नुसतं क्लिक करून मोबाईल माऊस सोडला तरी सगळ्या बेरजा ऑटोमॅटिक होत असतात. ह्या बेसिक झाल्या म्हणजे तुम्हाला एक दोन आकडा टाकला आणि तुम्हाला असे शंभर दोनशे नावं टाईप करायचे आहेत, काहीतरी डेटा हे करायचा आहे. तुम्ही काय तीन चार पाच असे काय दीडशे दोनशे पर्यंत नंबर टाकत नाही, तर तुम्हाला एक दोन टाकला आणि तुम्हाला इथं एक अधिक चिन्ह येतं, कर्सर घेऊन तुम्ही डबल क्लिक केलं तर तुम्हाला भरपूर सारे नंबर येतात. किंवा हे दोन सेल आहेत आणि ह्या दोन सेलचा एकच सेल करायचा आहे तुम्हाला, जसं की आता इथलं हे दोन तीन सेल आहेत ते एकत्र करायचे आहेत, एवढे सेल एकत्र करायचे आहेत, तर हे तुम्हाला जमलं पाहिजे. मग त्यासाठी मर्ज सेलचा जो ऑप्शन आहे असं एवढी तुम्हाला हे डेटा करायचा आहे आणि इथं एखादी माहिती लिहायची आहे, निरंक म्हणजे काही माहिती नाही असं लिहायचं आहे. तर हे तुम्हाला सेल मर्ज करणं असेल किंवा ह्या सगळ्या डेटाची आता समजून चला की कसं होतं, ज्यावेळेस तुम्ही एवढं तुमचं स्क्रीन असते आणि तुमचं जे पेज आहे ए फोर साईज पेज आहे त्यावर तुमचा जो डेटा आहे तो इथपर्यंतच बसत असतो. म्हणजे तुमचा डेटा हा इथपर्यंत आहे आणि तुमचा डेटा हा एवढा जो शिल्लक आहे डेटा तो तुमचा पेजवर बसत नाही. तर त्यासाठी तुम्हाला ते पेज आहे ते पेज ब्रेक करता आलं पाहिजे. पेज त्याची मार्जिन आहे, मार्जिन जी असते ती व्यवस्थित सेट करता आली पाहिजे. तुमचं पोर्ट्रेट असेल, लँडस्केप असेल, पेजची साईज असते, जसं की पेज उभं पण असतं आणि आडवं पण असतं, अशा पद्धतीने हे सेट करता आलं पाहिजे. अशा बेसिक बेसिक गोष्टी आहेत त्या तुम्हाला जमल्या पाहिजेत. आणि पॉवर पॉईंट मध्ये तुम्हाला जे पीपीटी तयार करायचे असतात, पीपीटी तयार करायचे असतात त्यामध्ये कधी कधी टेबल असू शकतात किंवा चार्ट असू शकतात. असे mpsc ला सुद्धा गणित येतात, तुम्हाला माहितच असेल की ह्या गोष्टी सुद्धा तुम्हाला प्रत्यक्ष कामात यूज करायच्या आहेत. असे चार्ट आहेत समजा, किंवा दुसऱ्या गोष्टी असतील की तिथं इमेजेस असतील, किंवा आता धन्यवाद लिहिले तर धन्यवाद जरा स्टायलिश असावं, फुलं बिलं असावीत, जे सुस्वागतम वगैरे असेल किंवा कार्यालयाचं नाव असेल, इमारत तिथं तुम्हाला दाखवायची असेल, कलेक्टर ऑफिस जालना, किंवा त्याचे जे कलेक्टर ऑफिसचे जे मेन जसं मंत्रालय बघतो आपण तशा पद्धतीनं कलेक्टर ऑफिसचा पण एखादा स्पेसिफिक फोटो असतो तो तुम्हाला मागं बॅकग्राऊंडला दाखवायचा असेल, किंवा अशा बारीक सारीक गोष्टी असतात त्या तुम्हाला जमल्या पाहिजेत असं. आणि प्रत्यक्ष टायपिंग करताय तुम्ही तर ते टायपिंगचं स्पीड जे आहे ते रिक्वायर्ड नाही की तुम्हाला तेवढ्याच पद्धतीनं फास्ट टायपिंग आली पाहिजे. फक्त एवढीच रिक्वायर्ड आहे की तुम्ही जे टायपिंग करताय ते अचूक असलं पाहिजे, त्यामध्ये चुका असता कामा नये, जेणेकरून एखाद्या वाक्याचा एखाद्या निर्णयाचा अर्थ बदलू नये.
त्यामुळं अचूकता खूप महत्वाची आहे. Typing Speed हे कधीही कामामध्ये आल्यानंतर एवढी फास्ट रिक्वायर्ड नाही. कधी कधी काय होतं, ज्यावेळेस एखादं तुम्ही टाईप करत बसताय, तुम्हाला एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तुम्हाला टायपिंगसाठी बोलवलं, त्यावेळेस ते काय करतात, स्वतःच्या मनानं डिक्टेशन देतात. जसं की स्टेनोग्राफरला दिलं जातं. आता स्टेनोग्राफर प्रत्येक ठिकाणी असतील असं नाही, म्हणून तुम्हाला क्लर्कला जर डिक्टेशन दिलं, त्यांनी सुरुवात केली असं की जिल्हा नियोजन समिती सातारा येथे नामनिर्देशित सदस्य व विशेष निमंत्रित सदस्यांची नियुक्ती करावयाची आहे, त्यासाठी पालकमंत्री, जिल्हा नियोजन समिती, कलेक्टर ऑफिस यांनी हा प्रस्ताव सादर केलेला आहे आणि त्यामध्ये अशा अशा इतक्या सदस्यांची शिफारस केलेली आहे. तर जिल्हा नियोजन समिती सातारा येथे नियुक्त करावयाच्या सदस्यांची यादी खालीलप्रमाणे. तुम्हाला ते बोलत जातील आणि तुम्हाला ते टाईप करावं लागणार आहे, तिथं गडबडून चालणार नाही. म्हणजे असं नाही की तुम्हाला ते म्हणतील की एवढं फास्ट कर किंवा काय, ह्या गोष्टी होत असतात. ते रिलेशनशिप किंवा ऑफिसमधलं ते वातावरण, त्या सगळ्या गोष्टी मॅच होतात. पर असं घाबरून जायचं कारण नाही की तुम्हाला आता तीस चाळीसच्या स्पीडनं प्रॅक्टिस जसं करताय तसंच तुम्हाला रिक्वायर्ड कामामध्ये गरज आहे. तर अशी कोणतीही गरज नाही. फक्त तुम्हाला बेसिक एम एस ऑफिस आलं पाहिजे, एम एस वर्ड आलं पाहिजे, थोडंसं पॉवर पॉईंट आलं पाहिजे आणि शासनाच्या वेगवेगळ्या वेबसाईट हाताळता आल्या पाहिजे. जसं की तुम्हाला आल्यानंतर शासनाचा जी आर डाउनलोड करता आला पाहिजे किंवा ई ऑफिस वगैरे ऑनलाईन प्रकरण आहे, जसं की आर टी आयची वेबसाईट असेल किंवा आपले सरकार पोर्टल असेल किंवा अशा वेगवेगळ्या ज्या वेबसाईट असतात की विधिमंडळाची वेबसाईट असेल, तिथं तुम्हाला अतारांकित तारांकित प्रश्न वगैरे असतात जर तुम्ही मंत्रालयामध्ये आलात तर, किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाची स्वतःचीच वेबसाईट असते, तिथं वेगवेगळे जे काय टॅब्स असतात टॅब असतात किंवा इतर माहिती अपलोड करायची असते. जसं की तलाठीचा आता रिझल्ट बघितला तर वेगवेगळ्या जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतःच्याच वेबसाईटवर अपलोड केला असतो, त्यासाठी स्पेसिफिक एक एन I सीची टीम वगैरे असते. परंतु काही गोष्टी आपल्याला पण जमता जमल्या पाहिजेत. पत्र निर्गमित करत असताना तो पत्राचा फॉर्मॅट कसा असला पाहिजे, जसं की तुम्हाला आता इथं दाखवतो मी. आता हा जो जी आर आहे, हा जी आर बघितल्यानंतर आपल्याला एक स्पेसिफिक फॉर्मॅटिंग दिसतंय. जसं की प्रत्येक बाजूला त्याला एक लाईन आहे, म्हणजे इथून बघा तुम्ही पहिल्यांदाच याच्या इथून बघा तुम्ही त्याच्यावर काही नाही, म्हणजे इथून एक लाईन मारलेली आहे. जसं की नंतर इथून एक लाईन आहे, ही स्पेसिफिक दिसतंय, आणि इथे एक अशी लाईन आहे, ही मार्जिन आहे आणि इकडे जास्त मार्जिन ठेवलेलं आहे, या बाजूला जास्त मार्जिन ठेवलेलं आहे. त्याचबरोबर ह्या दोन्ही सगळ्या लाईनिंग मधलं ज्या लाईन मधलं जे अंतर आहे ते एक स्पेसिफिक आहे. मग ते वन असेल, वन पॉईंट वन फाईव्ह असेल किंवा वन पॉईंट फिफ्टी असेल, टू असेल, जे काय तुम्हाला तिथं ते प्रत्यक्ष हाताळताना कम्प्युटर एम एस वर्ड त्यावेळेस त्या गोष्टी समजतील. मग आता हे जे अरेंजमेंट आहे ही सेंटरला आहे, ही अरेंजमेंट आहे ती कशी आली, ती एकाखाली एक कसे बरोबर आलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी, हे नंबर वगैरे दिलेले असतील किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत अंडरलाईन असेल किंवा सगळ्या गोष्टी, जसे की तुम्हाला नेक्स्ट पेज मध्ये पण दिसेल. आता इथं तुम्हाला ह्या गोष्टी दिसत आहेत, मग इथं तुम्हाला हे वन टू इलेव्हन असे नंबर असतील, ते जे की प्रत्यक्ष मॅन्युअली टाईप करावे लागत नाहीत नंबर, म्हणजे एक टाकला आणि तुम्ही एंटर मारलं तर दुसरा ऑटोमॅटिक येतो, अशी पण सेटिंग असते. म्हणजे अशा गोष्टी असतात. ह्याचं जे मार्जिन आहे किंवा सेटिंग आहे, सेंटर वगैरे ह्या गोष्टी असतात, बोल्ड इटॅलिक ज्या गोष्टी असतात त्या तुम्हाला आल्या पाहिजेत. तर एम एस वर्ड असेल, एक्सेल असेल, पॉवर पॉईंट असेल, वेगवेगळ्या वेबसाईट हाताळणं असेल, थोडंसं इतर कम्प्युटरमध्ये आतमध्ये प्रवेश करता आला पाहिजे, कुठल्या फाईल कुठं सॉफ्ट कॉपी पेस्ट किंवा इतर थोडेफार जे आपण किडे म्हणतो ना मोबाईलमध्ये जसं करतो आपण, तसं कम्प्युटरमधल्या आपण थोड्याशा बारकावे गोष्टी इतर आल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्याला ऑफिसमध्ये आपली छाप पडली पाहिजे किंवा कोणी असं म्हटलं नाही पाहिजे की तुम्ही एमपीएससीतून आलाय, तुमचं एवढं एज्युकेशन झालंय आणि तुम्ही काय करत होता, मग काय नुसता अभ्यासच केला का. ह्यातल्या गोष्टी पण बेसिक गोष्टी आल्या पाहिजेत. परंतु ह्या गोष्टी आता विसर पडला असेल तुम्हाला आणि आता भीती वाटत असेल की प्रत्यक्ष कामावर गेल्यानंतर तिथं काय ओरडतील का किंवा काम काय येत नाही, असं नाही. तुम्हाला त्या हळूहळू गोष्टी इतर सहकाऱ्यांच्या मदतीनं शिकता येतात येतील. त्याचबरोबर तुम्ही युट्यूब असेल किंवा इतर माध्यमातून पण शिकू शकता. प्रत्यक्ष स्वतः कम्प्युटर टायपिंग करत असताना इतर वर्ड मध्ये टायपिंग करून बघा, तिथं थोडीशी सेटिंग त्याची अरेंजमेंट करून बघा, हायलाइट करा त्याला, कलर बदला किंवा बोल्ड इटॅलिक करा, त्याचा फॉन्ट चेंज करून बघा, त्याचं मार्जिन चेंज करा, पेजमध्ये का बसतंय का बघा, किंवा अशा गोष्टी आहेत. तुम्ही एक्सेल मध्ये जाऊन तुमची मार्क्स इन्सर्ट करा आणि मॅन्युअली नंबर इन्सर्ट करा आणि त्याची बेरजा करा, वजाबाक्या करा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला थोड्याफार पद्धतीने आल्या पाहिजेत. आणि आता असं नाही की तुम्ही त्याच्याच मागे लागून त्या शिकायचं भानगडीत पडू नका. पहिल्यांदा तुम्ही टायपिंग स्किल टेस्ट पास होण्यासाठी प्रयत्न करा. टायपिंग खूप महत्वाचे आहे, कारण ते जर तुम्हाला नाही झालं तर तुमचा स्कोर चांगला असून देखील तुम्हाला नोकरी मिळणार नाही. आणि अशी परिस्थिती येणार आहे की जो स्किल टेस्ट पास होईल त्याला नोकरी हमखास मिळणार आहे. मग तो नागपूरचा असेल तर त्याला भली सिंधुदुर्गला नोकरी मिळेल, इकडं नंदुरबारचा असेल त्याला कोल्हापूरला नोकरी मिळेल, पण नोकरी मिळणार आहे. कारण कॉम्पिटिशन आणि स्किल टेस्ट पास होणं ह्याचं प्रमाण, त्याचं जर गुणोत्तर बघितलं तर एकंदरीत एकवीस बावीस या परीक्षेतून वेटिंग लिस्टचं प्रमाण असेल. ह्या गोष्टींचा अंदाज घेता तुम्हाला नोकरी लागण्यासाठी खूप चान्स आहे. त्यामुळं टायपिंग स्किल टेस्टवर व्यवस्थित कॉन्सन्ट्रेशन करा. एम एस वर्ड असेल, एक्सेल असेल, पॉवर पॉईंट असेल, ह्या गोष्टी नंतर शिकता पण येतील. पण ज्यांना फावला वेळ आहे किंवा इतर गोष्टी बोर होते त्यावेळेस तुम्ही स्वतःच्या कम्प्युटरवर ह्या गोष्टी मोबाईलवर, युट्यूबवर अशा गोष्टी बघू शकता. तर तुमच्या काय अजून अडचणी असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. थेट टेलिग्राम लिंक आहे किंवा व्हॉट्सअप लिंक आहे, तिथं देखील तुम्ही संपर्क साधू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आजे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या mahaspardha YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.